थेरगाव Pimpri Chinchwad महानगरपालिकेच्या थेरगाव हॉस्पिटल येथे ऑक्टोबरपासून ते आतापर्यंतच्या पगारासाठी डॉक्टरांनी आंदोलन केलंय. बऱ्याच महिन्यापासून श्रीकृपा या ठेकेदारांचे थेरगाव हॉस्पिटलमध्ये डॉक्टर, नर्सेस, पॅरामेडिकल, मामा मावशी असे अनेक आरोग्य सेवक या हॉस्पिटलमध्ये कामाला आहेत. ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि आता डिसेंबर पगार झालेला नाही. त्याचबरोबर दिवाळीचा बोनस सुद्धा झालेला नाही. याकरिता ठेकेदारीवर रुजू असलेल्या सर्वच्या सर्व कर्मचाऱ्यांनी आंदोलन केलंय. जेव्हापासून श्रीकृपा यांनी टेंडर घेतलंय तेव्हापासून आमचा पगार हा कधीच वेळेवर झालेला नाही. अगोदर पिंपरी येथील जिजामाता हॉस्पिटलमध्ये याच ठेकेदाराविरुद्ध पगार वेळेवर न झाल्याने जिजामाता हॉस्पिटल ते महानगरपालिका मुख्य इमारतीपर्यंत पायी घोषणा देत येऊन आयुक्तांच्याकडे दाद मागण्यासाठी आंदोलन केले होते. आम्ही Pimpri Chinchwadमध्ये भाड्याने घर घेऊन राहत आहोत. पगार न झाल्यामुळे घराचे भाडे सुद्धा भरलेले नाही. आमचा पगार वेळेवर व्हावा यासाठी आम्ही आंदोलन करत असल्याचे येथील कर्मचाऱ्यांनी बोलताना सांगितले. याच बातमीची काही क्षणचित्रे पाठवली आहेत आमचे विभागीय संपादक रोहित खरगे यांनी, पाहुयात.
आमचा आम्ही नवीन थेरगाव हॉस्पिटलमध्ये काम करत असताना आमचे अ, श्रीकृपा एजन्सीमध्ये आम्ही कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रॅक्ट काम करत आहोत. तरी आमचं ऑक्टोबर आणि नोव्हेंबर ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या दोन्ही महिन्याचा पेमेंट अजूनही झालेला नाही आहे. वर्ग चारचा पेमेंट झालेला आहे, पण वर्ग थ्री, वर्ग टू एक एकोणचाही पगार झालेला नाही आहे. तरी आम्ही वारंवार त्यांना विचारणा विचारणा केली असता त्यांनी आम्हाला नुसता डेट दिलेले आहेत. आम्ही ऑक्टोबरचे पेमेंटची विचारणा केली असता त्यांनी आम्हाला दहा दहा नोव्हेंबर सांगितलं. दहा नोव्हेंबरला विचारलं असता ते म्हणजे दहा पंधरा प पंधरा नोव्हेंबर, तरी पे पेमेंट कोट पेमेंट झालेलं नाही आहे. त्याच्यानंतर आम्हाला दिवाळी दिवाळी बोनस जमा केला असं त्यांनी सांगितलं असता दिवाळी बोनसही जमा झालेला नाही आहे. पण ग्रुपवर खोटा मेसेज टाकला की तुमचा बोनस सोडलेला आहे, संध्याकाळपर्यंत तुमचा बोनस जमा होईल, तरी पण तो बोनसही जमा झालेला नाही आहे. आम्ही प्रत्येक पेमेंटसाठी जसं आम्ही एस केमध्ये जॉईन झालो किंवा श्रीकृपा एजन्सीमध्ये जमा जॉईन झाल्यापासून एकही पेमेंट त्यांनी टाईमवर केलेलं नाही आहे. आज आम्ही जे बसलो आहे ते आम्ही ऑक्टोबरच्या पेमेंटसाठी बसलो आहे, कारण का ऑक्टोबर होऊन नोव्हेंबरही संपला आहे, आता डिसेंबरही संपत आलेला आहे. आम्ही सगळे जवळ साठ ते सत्तर टक्के स्टाफ हा रेंटवर राहतो, बाहेर गावून आलेला असतो, बाहेर परजिल्ह्यातून आलेला असतो, त्यांना रेंट द्यायचा असतो, त्यांचा खाण्याचा प्रॉब्लेम असतोय. आज आमच्या I C यूमधला, आम्ही I C यूमध्ये काम करत असतोय, त्याच्यामधला दहा ते वीस स्टाफ ज्यांना बाहेर काढलेला आहे घर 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 मालकाने, घरचं भाडं द्यायला सुद्धा त्यांना पैसे नाही आहे. जो अडीच महिने झाले एकही रुपया नाही कोणाकडे.
मागणी अशी वेगळी काही नाहीये, आमचा पगार फक्त वेळेत करण्यात यावा. इतके दिवस झाले प्रत्येक पगारासाठी आम्हाला विचारणा करावी लागती की कधी होणार कधी होणार, असं नाही व्हायला पाहिजे. फक्त पगार वेळेत करण्यात यावा. जे काही आमची पगारातनं वजावट केली जाते ती आम्हाला कळण्यात यावी. प्रत्येक वेळेस क-, वेगवेगळी कारणं दिली जातात त्याच्यासाठी, ते फक्त आम्हाला स्पष्ट करण्यात यावं ते सगळ्या गोष्टी.
आमचा ऑक्टोबर नोव्हेंबरचा पगार त्यांनी काय केलेला नाही आहे. त्यासोबत आमचं टी डेक्स डिडक्शन काही ते करत नाही. ते बोलले तुम्हाला दिवाळीचं बोनस देऊ आम्ही, पण दिवाळीचं बोनस पण त्यांनी काही जमा झाला केलेला नाही आहे. याशिवाय P C M सीकडून त्यांना P C M bonus Diwali जमा झालेला आहे, पण तरी तो पण आम्हाला भेटला नाही. म्हणजे त्यांनी आमचे टी डी एसचे पण पैसे घेतलेत आणि दिवाळी बोनस पण काही आम्हाला दिलेला नाही आहे. यासोबत आमचं जे सॅलरी डिडक्शन आहे ते काही त्यांनी व्यवस्थित सांगितलेलं आहे. आमची जी सॅलरी आहे त्याच्यातून किती पैसे कट होतात आणि आमच्या खात्यात किती येतात? वरचे आमची सॅलरी जर पन्नास असेल तर वरचे सात आठ हजार कुठं जातात ते काय आम्हाला सांगत नाहीये. आम्ही काम बंद केलेलं नाहीये. त्याआधी आम्ही संपर्क केला आहे, त्यांनी आम्ही लेटर दिलेलं आहे की आम्ही आज एकोणीस तारखेला आंदोलन करणार आहोत. हे काम बंद आंदोलन नाही आहे, आम्ही पेशंटची हेळसांड केलेली नाही आहे. या बाबतीत जर आमचा ह्या फ्रायडेपर्यंत जर पगार झाला नाही तर आम्ही काम बंद आंदोलन नक्कीच करू.
ऑक्टोबर प्लस नोव्हेंबरचा ऑक्टोबर.
ऑक्टोबर प्लस नोव्हेंबरचा पगार, टी डी एसचा तपशील आणि आमचं सॅलरी डिडक्शन याबद्दल सगळं माहिती पाहिजे आम्हाला आणि आमचा फ्रायडेपर्यंत सगळं हे क्लिअर झालेलं पाहिजे आम्हाला.
मी ऑपरेशन थिएटरमध्ये स्टाफ नर्स या पदावर आहे. मागच्या एक वर्षामध्ये आम्ही कामावर इथे आहोत आणि जेव्हा आमचं जॉईनिंग झालं होतं तेव्हा आम्हाला सत्तावीस ते अठ्ठावीस हजार रुपये पगार पडेल असं सांगितलेलं, पण त्या सत्तावीस अठ्ठावीस सोडून वीस हजार रुपये फक्त हातात येतात आणि तेही महिन्याचं महिन्याला पगार मिळत नाही. कधी कधी तर असं होतं तीन तीन चार चार, आता हेच तीन महिने झालं आमचा पगार नाही. आमची फॅमिली आहे, छोटे छोटे लेकरं आहेत, त्यांचं कसं चालणार आहे, आमची फॅमिली कशी चालणार आहे? आम्ही दूर राहतो, तिथून येण्या जाण्याचा खर्च असतो, ते पण चालावं लागेल ना सगळं काही. आणि असं प्रत्येक महिन्यात आम्ही स्ट्राईक करून बसण्यात काय अर्थ आहे? आमचा रे पगार तरी रेग्युलर करा किंवा मग आमचे पगार वाढवा.
एक तर पेमेंट नाही, बोनस दिलेला नाही दिवाळीचा, प्लस पेमे ई एस आय वगैरे कट करून घेतात, त्याचा आम्हाला काहीच दिलेलं नाही त्यांनी. सर्वांचेच हाल होतात, यायला जायला सुद्धा आम्हाला पैसे राहत नाहीत, त्याच्यामुळे त्यांनी आम्हाला पेमेंट वेळच्या वेळेवर करणं भाग आहे. आम्ही आमच्या कामात कमी पडत नाही, मग त्यांनी पण आम्हाला चांगलं जिथल्या तिथंच पेमेंट वगैरे दिला पाहिजे असं मला वाटतं. सर्व मावशींच्या वतीनं मी बोलते आहे.